santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात होती. santosh deshmukh कुटुंबियांनी देखील यासाठी आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यानंतर मंगळवारी वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात आला असून चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत त्याची रवानगी करण्यात आली आहे. यानंतर परळीत मात्र कराड समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे परळीतील सद्यस्थिती नेमकी काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. वाल्मिक कराडवर केलेल्या कारवाई विरोधात समर्थकांनी परळी बंदची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर आज तालुक्यातील शिराळा आणि धर्मापुरी गाव बंदची हाक ग्रामस्थांनी दिली आहे. धर्मापुरी आणि शिराळा गाव सकाळपासून बंद ठेवण्यात आले असून सर्व व्यवहार देखील ठप्प करण्यात आले आहे. या सगळ्याची दखल घेत आता राज्य सरकारनेही खबरदारी म्हणून एकोणतीस जानेवारी पर्यंत प्रतिबंधात्मक उपाय योजले आहेत. बीड जिल्ह्यात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. त्यानुसार पाच किंवा अधिक माणसांनी एकत्र येण्यास मज्जाव करण्यात आला आहे. तसंच सार्वजनिक ठिकाणी खासगी शस्त्र बाळगण्यासही बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडवर मकोका दाखल झाल्यानंतर समाधान व्यक्त केलं आहे. ते म्हणाले की माझ्या भावाच्या हत्येमागे जे जे आरोपी आहेत त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. या गुन्ह्यात जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर तीनशे दोन आणि मकोकाचा गुन्हा दाखल व्हावा. मुख्यमंत्री आणि एस आय टी योग्य दिशेने काम करत आहेत अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. एकीकडे santosh deshmukh कुटुंबियांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे, तर दुसरीकडे वाल्मिक कराडचे कुटुंबीय आणि समर्थकांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. आपल्या पतीला टार्गेट केलं जात असल्याचा आरोप वाल्मिक कराडच्या पत्नीनं केला आहे. तसंच रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. दरम्यान जिल्ह्यातील या एकंदर परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. याबद्दलच्या अधिकच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी पाहत रहा Loksatta live.